गाडीमध्ये एन्काउंटर होतो काय?
अक्षय शिंदेच्या हाताला पोलिसांची बंदूक लागलीच कशी?
प्रकार संशयास्पद आहे.
एन्काउंटर आहे का? पहिली गोष्ट इथून सुरुवात करा.
Nobody will believe that it was an encounter.
विरोधकांचं डोकं ठिकाणावर आहे का? हो हो, डोकं ठिकाणावर आहे का? कारण आरोपी एन्काउंटरवरून या दुतोंडी सापांनी पुन्हा डोकी वर काढलीत. आता प्रत्येक गोष्टीचे विकृत राजकारण सुरू केलंय. हा तोच विरोधी पक्ष आहे जो बदलापूर लैंगिक प्रकरणातील आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी करत होता. लोकांच्या भावनांशी खेळत गाड्या ट्रेन बंद करत होता. बदलापूर बाहेरील लोक आणून सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करण्यात अग्रेसर होता. बदलापूर प्रकरण चर्चेत कसं राहील, सरकार विरुद्ध जनप्रक्षोभ कसा उसळेल याची अतिदक्षता घेत होता. अगदी आपल्या चेले चपाट्यांसह जाऊन छाती पिटत राजीनामा द्या, आरोपीला शिक्षा द्या म्हणत नुसता आकांड तांडव करत होता. हो की नाही अंधारेबाई? काही आठवतं का उद्धवजी आणि त्यांच्या बिघाडी सेनेला? आता आरोपी अक्षय शिंदेने पोलिसांवर गोळीबार केला तेव्हा हाच तुमचा विरोधी पक्ष आरोपीची बाजू घेतोय. आता पोलिसांची चूक काढतोय. तळोजा कारागृहात नेत असताना आरोपी अक्षय शिंदेने पोलिसांची बंदूक घेऊन गोळ्या झाडल्या आणि पोलिसांनी स्वरक्षणासाठी त्या नराधमावर गोळ्या झाडल्या, त्यात तो मेला. लैंगिक अत्याचार करणाऱ्या आणि पोलिसांवर गोळी मारणाऱ्या विषयी आता तुम्हाला कळवळा आणि सहानुभूती वाटू लागली. काय म्हणावं यांना? आणि आता हे विरोधक आरोपीची बाजू घेत असतील तर ते निंदनीय आहे. स्वरक्षणाकरिता पोलिसांनी आरोपीला मारले, आम्हाला अभिमान आहे. कृपया विरोधकांनी राजकारण करता कामा नये. ही राजकारणाची घटना नाहीच हे सारासार विचार करून लक्षात ठेवावं. आणि इतक्या हीन पातळीचं हे राजकारण थांबवा आता.